मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेची मुलगी आहे नागपूरची, हिचं नाव प्रशिका आहे. या मुलीनं पहा काय बनवलेलं आहे. सर, तुम्ही शिक्षक आहे का तुम्ही?
टीचर.
बरं, म्हणजे या मुलीचे. ठीक आहे, खूप खूप अभिनंदन. बरं, ठीक आहे, जे असेल. सांग प्रशिका, ह्या उपकरणाबद्दल माहिती सांग.
ही लोखंडी पत्र्याची चूल आहे. जशी गावामध्ये मातीची चूल राहते, आपण मातीच्या चुलीवानी याच्यामध्ये पण इंधन वगैरे वापरून, गोऱ्या काड्या वगैरे वापरून हे याच्यामध्ये विस्तव वगैरे पेटवू शकतो. आपण जशी मातीच्या चुलीवर जेवण बनवतो, आपण याच्यावर पण मातीच्या चुलीवानी जेवण बनवू शकतो. हे अंदरून पोकळ आहे. आपण याच्यामध्ये इथून पाणी
संजय चौगुले.
आपण याच्यामध्ये पाणी टाकू शकतो. ते पाणी याच्यामध्ये स्टोअर राहील. आपण इथे विस्तव वगैरे लावलाय, त्याच्याने जे अंदरचं पाणी राहील ते पण गरम होईल. अगर आपल्याला ते पाणी बाहेर काढायचं असेल तर आम्ही इथे नळ दिलेला आहे. त्या नळाचा वापर आपण पाणी बाहेर काढायसाठी, आंघोळीसाठी वगैरे करू शकतो. आणि हा नळ. आणि का म्हणते, जशी पाणी जास्त गरम झालं तर त्याची वाफ बनते. ते वाफ ह्या नळीद्वारे इथे जाऊन आपण आलू, अंडी वगैरे काही पण उबालू शकतो किंवा शिजवू शकतो. आणि अगर आपण याला काढलं तर जसं आमच्याकडे हे आहे, अगर आम्ही याला इथे फिट केलं तर जे आपण या वाफेला आम्ही बॉटलीमध्ये घेतलं तर त्या वाफेद्वारे आपण डिस्टिल वॉटर सुद्धा बनवू शकतो. आणि अगर आपल्याला गोऱ्या काड्या वगैरे याचा उपयोग नाही करायचा असेल, ज्याच्याने धूर वगैरे होतो, तर आपण इथे गॅस सिलेंडरचा बर्नर वापर करून सिलेंडरचा हो.
2 in 1 आहे काय? म्हणजे गाड्या गौरव चालते आणि गॅस पण चालते.
हो.
ठीक आहे. आणि याचा म्हणजे काय, म्हणजे प्रदूषण कमी होते?
प्रदूषण म्हणजे अगर आपलं जशी मातीची चूल राहते, तर आपण गोऱ्या काड्या वगैरे लावलं तर त्याच्याने धूळ आणि माती, म्हणजे प्रदूषण होणारच. अगर आपल्याला प्रदूषण नाही करायचं असेल तर आपण इथे बर्नर फिट करून गॅस सिलेंडरचा पण वापर करू शकतो. हो.
तर हे याला खर्च किती येईल साधारण?
हा खर्च, हे माझ्या पप्पांनी मला बनवून दिलेलं आहे. म्हणजे ते तर तसे वेल्डिंगचं वगैरे काम करते तर.
तुझं पप्पा का?
हा. तर
आणि शिक्षकांचं वगैरे सहकार्य तुला?
हो, आहे. सरनी पण मला, बेलसरे सरांनी मला याच्यामध्ये कसं करायचं वगैरे, हे म्हणजे सर्व माझ्या पप्पांनी फक्त पत्रे वगैरे आणून दिले आणि मला त्याच्यावर वेल्डिंग मारून दिली. बाकी सगळं सरनीच केलं.
खूप खूप अभिनंदन. आणि मला वाटतं तुमच्या घरी आईला असा थोडासा त्रास व्हायचा म्हणून तू त्या याच्याकडून शिकली काय? म्हणजे तुला असं वाटलं की आपल्याला त्रास होतो बा?
माझ्या घरी गॅस आहे, पण तरी पण आम्ही गुगलवर वगैरे थोडं सर्च केलं तर आम्हाला दिसलं तर चुलीद्वारे धुवा वगैरे होतो. तर मला एक युक्ती सुचली की बा आपण, मी थोडा माझा विचार केला आणि.